कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना आणि महामातांना वंदन करून ज्या लोकनेत्यांना या इस्लामपूर वाळवा तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या इतिहासामध्ये अजरामर करून ठेवलं, ते लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या स्मृतींना तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. इस्लामपुरात कार्यक्रमासाठी आलं, सभेसाठी आलं आणि गांधी चौकात सभा झालेली आहे असं कधी झालं नाही. मागच्या 1-1.5 वर्षाचा माझा अनुभव असा आहे, राज्यामध्ये अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये गेलं, अनेक ठिकाणी दर्ग्याला गेलं की लोक म्हणतात एक जागृत देवस्थान आहे, या मंदिरात जे मागितलं ते मिळतं, या दर्ग्यावर ते सांगितलं ते खरं होतं. अशी अनेक जागृत देवस्थानं महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये तुम्हाला आम्हाला बघायला मिळतात. पण ज्यावेळी मी या इस्लामपूरमध्ये येतो त्यावेळी मला विचार वाटतो की या गांधी चौकात जे बोललं जातं ते कायम खरं होतं. आणि या गांधी चौकात बोलताना लोकसभेच्या काळामध्ये इथं तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, अनेक आमचे व्यापारी बांधव आहेत त्यांना आठवत असेल की लोकसभेच्या काळामध्ये मी या ठिकाणी म्हटलो होतो की पेठ नाक्यावर देवेंद्र फडणवीसांची सभा झाली आणि फडणवीस साहेब म्हटले की लोकसभेच्या निवडणुका लागल्यात पण जयंतराव कुठे दिसत नाहीत. या गांधी चौकाच्या सभेमधून सांगितलं होतं की फडणवीसजी, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जयंतराव दिसत नसले पण ज्यावेळी या लोकसभेचा निकाल लागेल त्यावेळी निवडून आलेल्या प्रत्येक उमेदवारामध्ये तुम्हाला जयंतराव पाटील साहेब दिसतील. आणि तेच झालं, तेच झालं. लोकसभेत जे झालं तेच विधानसभेमध्ये होणार आहे. दादा, मला वाटतं राजवर्धन दादा स्टेजवर होते आता. राजवर्धन दादा, जवान चित्रपटामधला एक डायलॉग आहे, अरे बेटे से लढने से पहले बाप का सामना कर. पण इस्लामपुरामध्ये आलं की ह्या डायलॉग उलट होतो, अरे बाप से लढने से पहले दो बेटों का सामना कर. मी येताना पुण्यामधून आलो, सुभान अली साहेब, बायकोचा फोन आला. बायको म्हटले, ओ कुठं आहेत? म्हटलं जयंत पाटील साहेबांच्या सभेला चालू. रात्री कुठं? म्हटलं घरी येणार आहे. येताना एक काम करा म्हटले. म्हटलं काय? म्हटले ज्या मडक्यातून आपण रोज पाणी पितो, फ्रीजचं पाणी पित नाही, मडक्यात रोज पाणी पितोय ना, ते पाणी प्यायचं मडकं फुटलंय, येताना मडकं घेऊन या. मी म्हटलं ठीक आहे, बघतो रस्त्याने मिळालं तर. रस्त्याने येताना कराडच्या पुढे आलो, मडक्यावाला मडके विकत होता, त्याला विचारलं, बाबा मडकं केवढ्याला दिलं? तो म्हटला एवढे एवढे 150-200 रुपये सांगितले. म्हटलं पैसे दिले. म्हटलं बाबा मडकं चांगलं आहे ना? म्हटलं एकदम व्यवस्थित आहे. म्हटलं फुटणार नाही ना? अहो फुटायला ते काय अजित पवार आहे का? म्हटले.
काय परिस्थिती आहे. आणि ते अजितदादा इथं इस्लामपुरात येतात. बरं, इस्लामपुरामध्ये येऊन जयंत पाटील साहेबांवर टीका करतात आणि जयंत पाटील साहेबांना सल्ले देतात. म्हणजे अजितदादांनी जयंत पाटील साहेबांना टीका करणं किंवा सल्ला देणं म्हणजे गांजाच्या झाडानं तुळशीला पवित्रता शिकवण्यासारखं आहे. बरं, आणि दादा मग काय परिस्थिती काय आहे? दादा इथं येतात, दादा कारखान्यावर बोलतात. दादांच्या सांगायचं आहे, दादा तुम्ही कारखान्याच्या दरावर काय बोलतात? अहो दादा, जरंडेश्वर कारखान्याचं काय झालं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये 100 कारखाने बंद पाडले गेले. ते बंद पाडण्यामध्ये कोणाचा हात आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. 100 पेक्षा जास्त कारखाने बंद करून, सहकारी कारखानदारी बंद करून खाजगी सावकारी, खाजगी कारखानदारी कोणी चालू केली हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण भारताच्या इतिहासामध्ये लोकनेते राजाराम बापू पाटील साखर कारखाना हा एकमेव सहकारी साखर कारखाना आहे. त्या सहकारी साखर कारखान्याच्या 4-4 शाखा निघाल्यात. ते काम जयंत पाटील साहेबांनी करून दाखवलंय. सांगावं लागेल आम्हाला, यांना बोलावं लागेल, कारण परिस्थिती अशी आहे. पक्ष चोरला, ठीक आहे, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं इथपर्यंत ठीक आहे, चिन्ह चोरलं, अरे पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, ऑफिस चोरलं, अरे की उमेदवार तरी स्वतःचा आणायचा, उमेदवार पण चोरीचा आणला, उमेदवार पण चोरीचा. अरे तुम्ही हसू नका राव, मला अजून लई बोलायचंय, मला लई बोलायचंय. तुम्ही हसता इतके ना. मी त्या शहाद्याला गेलो होतो, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. शहाद्यामध्ये सहकार महर्षी स्मृतिशेष पी.के. पाटीलांचं खूप मोठं काम आहे आणि ते राजाराम बापूंचे सहकारी होते. आणि त्या काळामध्ये त्या गावामध्ये शहाद्यामध्ये पी.के. पाटलांच्या मुलांनी राजाराम बापूंच्या नावाने एक संस्था उत्तर महाराष्ट्रातल्या मध्य प्रदेश गुजरातच्या बाउंड्रीवर बापूंच्या नावानं चालू केली आहे. मी आत्ता इकडून जेव्हा आष्ट्यामधून सभा संपवून आलो ना, तर इथं येताना एक कॉलेज मला दिसलं आणि मी सहज सोबत असणाऱ्या त्यांना विचारलं, हे कॉलेज कोणाचं? ते म्हटले हे अशा अशा माणसाचं. म्हटलं कॉलेजचं नाव काय आहे? म्हटले कॉलेजचं नाव आधी वेगळं होतं, पण आता यांनी जरा कॉलेजचं नाव LRBP असं काहीतरी करून ठेवलंय. म्हटलं नाव कोणाचं होतं? म्हटले नाव बापूंचं होतं, पण आता नाव घ्यायला लाज वाटते. याचं कारण असं आहे की कतलिया कहीं काद बदल देते हैं, कतलिया कहीं काद बदल देते हैं, पुण्य की आड़ में पाप बदल देते हैं, और आजकल मतलब के लिए कई लोग अपने बाप बदल देते हैं. मला नाव माहित नाही उमेदवाराचं. मी इथं आल्यावर विचारलं उमेदवाराचं नाव काय आहे, ते म्हटले काहीतरी आहे, म्हटले शशिकांत का रजनीकांत. मी म्हटलं रजनीकांत तिकडं साऊथ मध्ये आहे, इकडं तुमच्याकडे कसा आला? ते म्हटले तो साऊथचा रजनीकांत पिक्चर मध्ये काही वेळात कमी कपडे बदलत असेल, आमचा रजनीकांत काही दिवसात एका क्षणात पक्ष बदलतो. म्हटला रात्रीत मी का तिकीट वाटपाच्या वेळेस आम्ही टीव्हीवर बातम्या बघितल्यात ना, इथं जो उमेदवार उभा आहे ना, 8 दिवस मुंबईत बसले होते. का? कमळाबाई घेते का कमळाबाई? कमळाबाई नाही म्हटली. मग लगेच धनुष्यबाणाकडं, धनुष्यबाण घेता येईल का? धनुष्यबाण, धनुष्यबाण नाही म्हटला. मग म्हटले काहीच नाही मिळत ना, घड्याळ तरी द्या, गुलाबी जॅकेट घालतो पण मला उभं करा. अरे काय तुमची निष्ठा, अरे किमान विचारावर ठाम राहा. मला सकाळी आता इस्लामपूर माती मला काही नवीन नाही, गेली अनेक वर्ष इथं व्याख्यान करता येतो, कार्यक्रमांकरता येतो. आणि इथं आल्यावर बापू, इथं आल्या आल्या मला बीजेपीच्या एका कार्यकर्त्याचा फोन आला. म्हटलं सर तुम्ही आज येताय असं ऐकलं. म्हटलं हो येतोय. म्हटलं तू कुठं आहे? म्हटले काही नाही, तुमच्या विरोधी उमेदवाराचा प्रचार करतोय. म्हटलं मग मत कोणाला? म्हटले प्रचार कसा करणार हो, पण मत आमचं साहेबालाच असतंय. म्हटले ते विचारायची आवश्यकता नाही. मी म्हटलं ऐका तर, मी त्याला विचारलं अरे ते ठीक आहे म्हटलं, पण मग आता तू कुठं आहेस? म्हटलं उमेदवाराच्या घरी. म्हटलं अरे सकाळी सकाळी प्रचाराला जायचं ना, उमेदवाराच्या घरी काय करतोय? तो म्हटला अहो रोज सकाळी याच्या घरी येऊन बघायला लागतं. म्हटला आज नेमका कोणत्या पक्षात आहे तेव्हा पुढे जावं लागतं. काय अवस्था आहे यांची, कोण उभं केलंय? आणि अजितदादा इथे येऊन सांगतात त्यांच्याकडे बघू नका, माझ्याकडे बघा आणि त्यांना मतदान करा. आता तुम्ही उरण इस्लामपूर मधली माणसं आहेत, इथं पेठ रोडला बैलाचा बाजार भरतो, बरोबर आहे? खरं का खोटं? बैलाचा बाजार भरतो. बैलाचा तर आपण शेतकरी लोक आहोत, आपण बैल घ्यायला तर बैल बाजारामध्ये ज्यावेळी जाऊ, आपण त्या बैलाकडे बघून बैल विकत घेणार आहे का बैल विकणाऱ्या माणसाकडे बैल बघून बैल विकत घेणार आहे? आपण बैलाकडे घेऊ बघू ना. मग तुमचं कर्तृत्व काय आहे? 5 वर्ष नगराध्यक्ष होतात ना, काय केलं इस्लामपूरमध्ये? काय अवस्था आहे इस्लामपूर शहराची? आणि याचं बिल तुम्ही साहेबांच्या नावावर फाडता. अरे अजितदादांना आमचा सवाल आहे, अजितदादा म्हटलेत ना या इस्लामपूरला मोठं पद मिळणार आहे, थापा आहे थापा. अजितदादा तुम्हाला सांगतो, जयंतपाटील साहेब कुठेच म्हटले नाहीत की मला हे पाहिजे मला ते पाहिजे. महाराष्ट्राची जनता म्हणते की काय पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झालेले फडणवीस महाराष्ट्राला पाहिले, घर फोडून उपमुख्यमंत्री झालेले अजितदादा महाराष्ट्राला पाहिले, संघटन फोडून मुख्यमंत्री पदावर बसलेले एकनाथ शिंदे महाराष्ट्राला पाहिले. पण निष्ठा काय असते हे दाखवणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला पाहायचा आहे आणि तो जयंतपाटील साहेबांच्या रूपानं, तो जयंतपाटील साहेबांच्या रूपानं बघायला मिळणार आहे. तेवढ्या करता, कारण यांचं प्रत्येक वेळी तेच आहे. मागच्या वेळी उभे होते, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, दिवाळी गेली बरोबर आहे, दिवाळीला एक जाहिरात येते, कसं उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. मोती साबण दिवाळीच्या नंतर कधी दिसतो का?
अजिबात नाही. या उमेदवाराचं तसंच आहे. निवडणूक आली का लोकांमध्ये बाकीचे 5 वर्ष कुठं असतात? 5 वर्ष या इस्लामपूरच्या मातीचा विचार करणारा माणूस म्हणजे आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत. तुम्हा आम्हाला त्यांच्या सोबत उभं राहायचं आहे. आज तेवढ्या करता हा आष्टापेठचा रस्ता आहे. अहो, ते सुभान अली म्हटले की ते मराठवाड्यातून आले, तर मी उत्तर महाराष्ट्रामधून आलोय. मला एक सांगा, आता इथं आल्यानंतर हा आष्टा आणि पेठ रस्ता चालू आहे, बरोबर आहे? या रस्त्याचं बांधकाम आता काम चालू आहे आणि या रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनाला नितीन गडकरी साहेब आले होते. खरं आहे का खोटं आहे? नितीन गडकरी साहेब आले होते. गडकरी साहेब आल्यानंतर गडकरी साहेबांसोबत स्टेजवर आदरणीय जयंत पाटील साहेब बसले होते. तर आत्ताचा जो तुमचा उमेदवार आहे, मला स्टेजवर घ्या, स्टेजवर घ्या, स्टेजवर घ्या, सगळ्यांना फोन करत होता. गडकरी साहेबांना स्टेजवर बसवलं नाही. गडकरी साहेबांनी भाषणातून सांगितलं की हा रस्ता व्हावा याकरता एकदा नाही तर चारदा माझ्याकडे येणारा माणूस म्हणजे जयंत पाटील साहेब आहेत. त्यांच्या आग्रहा खातर हा रस्ता मी करतोय. आणि त्यांनी मला सांगितलं की जयंत पाटलांनी सांगितलं की जर या रस्त्याचं काम केंद्र सरकारकडून होत असेल तर राज्य शासनाच्या माध्यमातून आम्ही याचं काम करून आणू, पण हा रस्ता मंजूर झाला पाहिजे. त्यांच्या शब्दाखातर हा हायवे आम्ही करून घेतलाय. हे नितीन गडकरी साहेबांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं. युट्यूबला बघा, भाषण आहेत उपलब्ध. आदरणीय प्रतीक दादांचं विचारपीठावर टाळ्यांच्या गजरात जरा स्वागत करूया. आणि हे आम्हाला सांगतात तुम्ही फेक नेरेटिव्ह सेट करतात. म्हटले फेक नेरेटिव्ह, इथं सगळे व्यापारी बांधव आहेत. मी तुम्हाला सांगतो माझ्या भावंडांनो, मी अनेकदा इथं बोललोय, तुम्हाला आज सांगतो, आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, खऱ्या शिवसेनेवर काम करणारी माणसं आहेत आणि आम्ही या सगळ्या याच्यावर काम करणारी माणसं इथल्या स्थानिक व्यापाऱ्यांकरता बोलतो, कायम बोलतो. मी कायम सांगतो, अमेझॉन वरून माल खरेदी करू नका, इथल्या लोकल व्यापाऱ्यांकडून माल खरेदी करा, जेणेकरून आमची बाजारपेठ टिकली पाहिजे. भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं जे सरकार आहे आणि आता निवडणुकीच्या काळामध्ये जे काही प्रचाराला लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत ना, झेंडे असतील, बॅच असतील, बिल्ले असतील, हे सगळं गुजरातमधून मागवलंय. गुजरातचा व्यापारी यांनी समृद्ध करायचं काम केलं आणि महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांना उद्ध्वस्त करायचं पातक यांच्या माध्यमातून चालू आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, माझी तुम्हाला विनंती आहे की आता ज्यावेळी मतदान करायला 20 तारखेला जाल ना, त्यावेळी विचार करा की उमेदवार आपला कोण असला पाहिजे. आपण ज्यांना निवडून देतोय, म्हणजे राज्यभरामध्ये कुठेही गेलात तर राज्यभरातल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये माणूस आमदार निवडून देणार आहे, कोणी आमदार प्रत्येक जण आमदार निवडून देणार आहे. पण मला असं वाटतं की इस्लामपूरच्या मातीमधली माणसं आमदार नाही निवडून देणार, इस्लामपूरच्या मातीतली माणसं नामदार आणि मुख्यमंत्री निवडून देणार आहेत आणि तेवढ्या करता आपल्याला मतदान करायचं आहे. हे आम्हाला हिंदू मुस्लिम सांगतील. शेख सुभान अलींनी उल्लेख केला, आम्ही हिंदू आहोत, काय दोष आहे? आम्ही मुस्लिम आहोत, काय दोष आहे? अरे 1000 साल तक ये देश गुलामगिरी में रहा, फिर भी धर्म बचा रहा. फिर 10 साल में ऐसा क्या हो गया कि धर्म खतरे में आ गया? पंतप्रधान बीजेपीचे, राष्ट्रपती बीजेपीचे, मुख्यमंत्री राज्यातले, देशातल्या अनेक राज्यांचे भारतीय जनता पक्षाचे, राज्यपाल सगळे बीजेपीचे, IAS अधिकारी केंद्र शासनाच्या अधिकारामध्ये म्हणजे बीजेपीच्या अधिकारामध्ये, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अर्धे बीजेपीचे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बीजेपीचे, मग सगळं भारतीय जनता पक्षाचं असताना हिंदू खतरे में है. कस काय खतरे में है? हिंदू खतरे में नहीं है, आपकी कुर्सी खतरे में है, कुर्सी. अरे धर्म अडचणीत नाहीये, तुमची खुर्ची अडचणीत आहे आणि म्हणून तुम्हाला धर्म आठवतोय. आणि म्हणून पंतप्रधान काल बोलत होते, बीजेपी को मतदान करो, महायुती को मतदान करो. मी विचार करत होतो, भारतीय जनता पक्षाला मतदान का करायचं? आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादली म्हणून, सोयाबीनवर निर्यात बंदी लादली म्हणून, सोयाबीन परदेशामधून आणलं म्हणून, कारखान्यांच्या इथेनॉल प्रकल्पांना यांनी मंजुरी दिली नाही म्हणून, ऊसावरच्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं म्हणून, तूर मोझम्बिक मधून आणली म्हणून, टोमॅटो नेपाळमधून आणला म्हणून, महाराष्ट्रातले कारखाने गुजरातला घेऊन गेले म्हणून, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला, ICFC centre गुजरातला, डायमंड मार्केट गुजरातला, बोटीचा प्रकल्प गुजरातला, महिंद्राचा प्रोजेक्ट गुजरातला, सगळं गुजरातला घेऊन जाता आणि मतदान मागायला महाराष्ट्रामध्ये येता. अरे मग मतदान मागायला पण गुजरातलाच जा, हे सांगायची वेळ माझ्या भावंडांनो आज आली आहे. आणि मी येता येता चहा प्यायला थांबलो होतो. आता पाचवी सभा आहे दिवसभरातली, ताई घसा जाम होतो, बोलता येत नाही. चहा प्यायला थांबलो, याच्या पुढे आपला कराडच्या पुढे आलो थोडस आणि कासेगावच्या अलीकडे चहा प्यायला थांबलो. तर चहा प्यायला थांबल्या थांबल्या चहा पिला, अंगावरचा कुर्ता कपडे बघितले आणि बघितल्यानंतर तिथल्या तो म्हातारा माणूस चहा विकत होता. सगळे चहा पिणारे काही बेईमान नसतात, काही काही बिचारे इमानदार आणि खानदानी सुद्धा असतात. तो बिचारा इमानदार माणूस होता. त्याने विचारलं, लेकरा कुठून आलायस? मी म्हटलो नाशिक जिल्ह्यामधून. इकडे कुठं चाललायस म्हटलं इकडे चाललोय आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या प्रचाराची सभा घ्यायला. म्हातारा जवळ आला, म्हटलं लेकरा जाणं गरजेचं आहे, कारण जयंत पाटील साहेब म्हणजे यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार साहेबांचा विचार सांगणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणजे जयंत पाटील साहेब आहेत. मी त्यांना विचारलं, बाबा वारं काय आहे? तो म्हटला इथलं वारं विचारू नको, इथलं वारं कायम आपलंच असतं म्हटलं, पण महाराष्ट्रातलं वारं तुला सांगतो, शेकडो गाड्या इथं रोज थांबतात. अरे महाराष्ट्रातलं वारं फिरलंय आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे म्हटलं. मला राहवलं नाही, मी त्यांना पुढे विचारलं की बाबा अहो इस्लामपूरमध्ये पण अनेक लोक यायला लागली, बाबा इस्लामपूरमध्ये देवेंद्र फडणवीस आले आणि जयंत पाटील साहेबांना घेरायचा प्रयत्न केला. इस्लामपूरमध्ये अजितदादा आले आणि जयंत पाटील साहेबांना घेरायचा प्रयत्न केला. इथं कोल्हापूरमध्ये अमित शाह आले, जयंत पाटील साहेबांना घेरायचा प्रयत्न केला. हे सगळे येत आहेत आणि या सांगली जिल्ह्याच्या भूमिपुत्राला घेरायचा प्रयत्न करतायत. बाबा, कसं होणार? म्हाताऱ्याने एका शब्दात उत्तर दिलं. म्हातारा म्हटला, लेकरा, अरे एकच काय, पण 100 लांडगे जरी एकत्र आले तरी ते एका वाघाची शिकार करू शकत नाहीत. आणि हा म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मतदान करायला जाल ना 20 तारखेला, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा क्रमांक आहे 2 आणि या 2 नंबरच्या क्रमांकानं मला एक सांगा, तुम्ही राज्यामध्ये आल्यानंतर वाळव्यातली माणसं असतील, इस्लामपूरची माणसं असतील, तुम्ही राज्यातलं 1 नंबरचं पद जर या मतदारसंघाला पाहिजे असेल तर राज्यात क्रमांक 1च्या लीडनं आदरणीय जयंत पाटील साहेब निवडून आले पाहिजेत. आणि ही तुमची आमची प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ती आपण सगळे पार पाडाल. कारण इथं फेक नेरेटिव्ह पसरवलं जातोय. मला सांगा की फेक नेरेटिव्ह पसरवलं जात आलेत का? कोण? हा, फेक नेरेटिव्ह पसरवलं जातंय, ते फेक नेरेटिव्ह बाजूला सारा. आणि शेवटचं सांगतो काय, दायरे में सिमट के आएंगे, दायरे में सिमट के आएंगे, हर गद्दार से टकरा के आएंगे. दायरे में सिमट के आएंगे, हर गद्दार से टकरा के आएंगे. अरे आंधियों को खबर कर दो, 8वीं बार जयंत पाटील साहब चुन के आएंगे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
प्रस्तुतीचं सुंदर.